मिळावा म्हणून. बघा, आता कीर्तन सोडायला हरकत नाही. बालाजी महाराजांना जांभई आली आणि मी ती जांभईची वाट पाहत होतो, बुवा कशी आहे ना, अजून अकरा वाजले तरी जांभई आहे ना. कारण मी प्रत्येक कीर्तनात सांगत आलो, मुकेश अंबानींचं घर आहे अँटोले हाऊस, सोळा हजार कोटी किंमत आहे एका घराची, सोळा हजार कोटी त्याचं एम बी मूल्यांकन, आणि सहाच माणसं राहिलाय. सोळा हजार कोटी अख्ख्या पारगावचं तरी होईल का सरपंच साहेब? सोळा हजार कोटी. अहो तुमच्या मार्केट कमिटीचं तरी होईल का सोळा हजार कोटी? एका घराची किंमत आहे, सहाच माणसं राहिला आहेत. पण ही जांभई आली ना बालाजी महाराजांना, ती जांभई येण्याकरता कदाचित त्यांना झोपेची गोळी खावी लागत असेल. अहो इथं एसी नाही, उशी नाही, गादी नाही, लोड नाही, टंक्या नाही ना, अजून तर आमटी भात खायचा आहे आपल्याला, तरी जांभया सुरू झाल्या. याचा अर्थ असा आहे की कीर्तन सफल झालं. नाही ते नाही तेच सांगतो मी. जांभई कधी येते? जांभई येण्याकरता एक वायू कारणीभूत आहे, त्याला देवदत्त नावाचा वायू म्हणतात. पाच जे उपप्राण आहेत, व्यान, आदान, उदान, समान वगैरे, ते मुख्य प्राण आहेत, ते कॅबिनेट आहेत. राज्यमंत्री आहेत पाच, नाग, कुर्म, कृकल, देवदत्त, धनंजय. कृकल कफ रिड्यूस करतो, खोकला निर्माण करतो. धनंजय मेल्यानंतर ऍक्टिव्ह होतो, शरीर फुगवतो. नाग नावाचा वायू ढेकर निर्माण करतो, इनडायजेशन झालं, कॉन्स्टिपेशन झालं, ढेकर आला की बरं वाटतं. कुर्म नावाचा वायू डोळ्यांच्या पापण्यांची उघडझाप करतो आणि देवदत्त नावाचा वायू जांभई निर्माण करतो. जांभई केव्हा निर्माण होते? तुम्हाला गांधील माशी चावली, जांभई येतील का? पाय मुरगळलाय, जांभई येतील का? तुम्ही तापाने फणानली तर जांभई येतील का? जांभई केव्हा येते? ज्यावेळी तुम्ही तणावमुक्त असता. अहो मग सप्ताह कशा करताय? How to release stress याच्याकरता तर सप्ताह आहे, तणावमुक्ती करता सप्ताह आहे. मग ज्या अर्थी जांभया सुरू झाल्या म्हणजे तुमची वाटचाल तणावमुक्तीकडे झाली, काला सफल झाला, असा त्याचा अर्थ आहे. विठाल विठाल विठाल.
विठाला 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 विठाला.
प्रत्येक कृती तुम्ही आणि मी करतो त्याच्या बुडाशी एकच कार्यकारण भाव आहे, आपल्याला आनंद मिळावा म्हणून अथवा आपल्याला आनंद मिळतो म्हणून. आपण सप्त्याला वर्गणी का देतो? आपल्याला आनंद मिळतो म्हणून. आपण पंगत का घालतो? आपल्याला आनंद मिळतो म्हणून. आपण जेवण का वाढतो? आपल्याला आनंद मिळतो म्हणून. घरी ताट तरी उचलतो का? पण इथे पात्र का उचलतो आपण? आपल्याला आनंद मिळतो म्हणून. इथे चटाई आपण का टाकतो? आपल्याला आनंद मिळतो म्हणून. इथे जे काम कोणी सांगितलं तशी घरात काय मिजाज आहे का कोणाला आपल्याला काम सांगायची? पण इथे मांडवात जे काम सांगितलं, इकडची खुर्ची तिकडे करा, इकडचा पकवास तिकडे मांडा, इकडचा स्टँड तिकडे करा, ही सगळी कामं आपण का करतो? आपल्याला आनंद मिळतो म्हणून. आपण वारीला का जातो? आपल्याला आनंद मिळतो म्हणून.
व्यसन करणाऱ्याला माहिती नाही का व्यसन वाईट आहे म्हणून? व्यसन करणाऱ्याला, जे गावामध्ये सप्ताह सुरू आहे, एक जण पेटला दारू पिऊन आला, म्हणजे पेटला मिळते की नाही मला माहिती नाही, मी अंदाजाने बोलतोय, आणि काय असेल तर उद्या माझं प्रवचन आहे, शहानिशा करील मी पेटमध्ये आहे की नाही. एक जण पेटला दारू पिऊन आला आणि मंदिराच्या मागून आला. एक जण म्हटला, अरे तू मंदिराच्या मागून? तो म्हटला काय झालंय, मी आज जरा वांगाळ केलंय. जे व्यसन करणाऱ्यालाही माहिती आहे ना की आपण चुकीचं वागलोय म्हणून, नको देवाच्या समोरून जायला, आज आपण वांगाळ केलोय, मारुतरायाच्या समोरून नको जायला, तो मंदिराच्या मागून गेला. मग तुला एवढं कळतंय तू आज वांगाळ केलंय, मंदिराच्या मागून चालला, मग गरजच काय होती? असं जर गावातल्या एखाद्याने विचारलं, अरे तो म्हणतो मी नकोच म्हणत होतो, पण दहा वर्षांनी मित्र भेटला, त्यांनी लय आग्रह केला, दृष्टांत संपला, दृष्टांतात रमू नका. व्यसन करणारा तरी व्यसन का करतो? त्याला आनंद मिळतो म्हणून. तंबाखू खाणाऱ्याला माहिती नाही का हे कॅन्सरला कारण आहे? मशेरी लावणाऱ्या कोणी आमच्या माता भगिनी असतील त्यांना माहिती नाही का हे कॅन्सरला कारण आहे? त्या तरी ते का करतात? त्यांना आनंद मिळतो म्हणून. त्यांनी ते मार्ग चुकीचा निवडला. चला मी पुढे जाऊन सांगतो, आत्महत्या तरी माणूस का करतो? त्याला आनंद मिळतो म्हणून. मागणाऱ्यांची संख्या वाढत चाललेली आहे, तगादा वाढत चाललेला आहे, कर्जाचा फुगवटा वाढत चाललेला आहे, गावात तोंड काढायला जागा राहिली नाही. याला वाटलं रोज मागणारे, रोज तगादा, रोज कर्ज, त्याच्यापेक्षा एकदाच उड्डाण पुलावर गेला आणि तिथून खाली उडी मारली, डांबरीचं डोक्याचं कॉन्टॅक्ट झालं. आत्महत्या करणारा तरी आत्महत्या का करतो? त्याला या सगळ्या त्रासातून मुक्ती मिळावी आणि एकदाचा आनंद मिळावा म्हणून. ठीक आहे, मी आत्महत्येचं समर्थन करत नाही, त्याने चुकीचा मार्ग निवडला, पण प्रत्येक क्रियेच्या मुळाशी एकच हेतू आहे, आपल्याला आनंद मिळावा म्हणून. ठीक आहे, प्रत्येकाच्या आनंदाचे पॅरामीटर्स वेगळे आहेत. म्हणजे गंगेवाडीची जी वेगळी ओळख आहे ती अतिशय चांगला बैलगाड्याचा दर्जेदार घाट, अतिशय काटा निर्णय, याच्याकरता गंगेवाडीची एक या उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये वेगळी ओळख आहे. मी नेहमी उदाहरण देत आलो, सकाळी सात वाजता एक जण गंगेवाडीच्या घाटात बसला, चार वाजेपर्यंत त्यांनी मांडी मोडली नाही आणि चार वाजता निघाला. शेजारचा म्हटला, अरे आता शिरवाळ्याच्या बाऱ्या चांगल्या होणार, फायनलच्या बाऱ्या, तिसऱ्या वर्षाच्या बाऱ्या, आता घाट तापला, पळत्या बैलाची शिंग लोकांना दिसायची नाही, लाखभर लोक आहेत आणि तुला घाटात मांडी घालून जागा मिळाली आणि एवढी सुवर्ण संधी सोडून तू ही जागा सोडून चालला, तुला काही कळतं का नाही? हा म्हटला सात वाजल्यापासून बसलोय, चार वाजेपर्यंत काही माझी आली नाही का? तो म्हटला एकही बारी वळाली नाही.
मग ज्या घाटात बारीच वळत नाही त्या घाटात काय मजा आहे? काहींना बैल सरळ पळताना धावताना आनंद वाटतो आणि काहींना बारी वळाली मग जी धावपळ आहे भिळीवाल्याची, कलिंगडावाल्याची, सरबतावाल्याची, ती धावपळ पाहण्यात काहींना आनंद वाटतो. जे प्रत्येकाच्या आनंदाचे मापदंड वेगळे आहेत, पॅरामीटर्स वेगळे आहेत, निकष वेगळे आहेत. कोणाला कशात आनंद वाटेल, कोणाला कशात आनंद वाटेल. चला, आपल्याकडे चार प्रकारच्या गीता प्रसिद्ध आहेत. एक पहिली श्रीमद भगवत गीता. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युत्सव मामक पांडवशैव किमकुर्वत संजय सुरू झाली. यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुधरा तत्र श्री विजयोर्भूतिर ध्रुवानितीर्मतिर्मम संपली. ही पहिली श्रीमद भगवत गीता. दुसरी एक गीता रामायणामध्ये आली, ती रामायणामध्ये इनबिल्ट आहे, तिचा अंतर्भाव आहे, तिला अनसूया गीता म्हणतात. आणि ती अनसूया मातेने माता जानकीला सांगितली. तिचा विस्तार पुन्हा केव्हा वेगळ्या व्यासपीठावरती करू. तिसरी आहे अष्टावक्र गीता. तिसरी जनकांना अष्टावक्राने सांगितली, मोक्षाचा मार्ग सांगितला, मुक्तीचा मार्ग सांगितला. आणि चौथी प्रसिद्ध गीता आहे, तिचं नाव आहे ग्रामगीता. चौथी ग्रामगीता. किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या.
किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या.
कोणाला कशात आनंद मिळेल? संत तुकडोजी महाराज. जे सुख एखाद्याला महालात मिळेल तेच सुख कदाचित एखाद्याला झोपडीत मिळेल. पॅरामीटर्स वेगळे आहेत, निकष वेगळे आहेत. येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा, कोणावरी न बोजा या झोपडीत माझ्या. किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या. प्रत्येकाच्या असू द्या असू द्या, तोय आनंदच असू द्या असू द्या, काही अडचण नाही. तुमचा आनंद कशाने गेला त्यांचा असू द्या, तोही आनंदच आहे एक जीवनातला. किती आनंदी आन आनंदी आनंद गडे. आम्ही प्रत्येक क्रिया कशा करता करतोय? भजन तरी कशा करता करतोय, माळ तरी कशा करता घालतोय, वारी तरी कशा करता करतोय? काय अपेक्षा आहे ज्ञानोबारायांची, काय अपेक्षा आहे तुकोबारायांची? न लगे मुक्ती धन संपदा, काय मागितलं देवाकडं? प्रेम माघा प्रेम माघा विठ्ठला विठ्ठला गात जागा गात जागा गात जागा गात जागा गात जागा
गात जागा गात जागा गात जागा गात जागा.
प्रेम माघा प्रेम माघा विठ्ठला विठ्ठला गात जागा गात जागा गात जागा गात जागा. काय अपेक्षा आहे तुकोबारायांची? तुकोबारायांची अपेक्षा परमेश्वराकडून केवळ प्रेम आहे, केवळ आनंद आहे. माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव. मी कशा करता एवढा पंक्ती प्रपंच करतोय? काल्याचं कीर्तन आहे, मला याचं भान आहे. व्यसन करणारा आनंदा करता, आत्महत्या करणारा आनंदा करता. प्रत्येकाच्या आनंदाचे पॅरामीटर्स वेगळे आहेत. कोणाला महालात मिळेल, कोणाला झोपडीत मिळेल, कोणाला तो डनलॉपच्या गादीवरती मिळणार नाही, तो कोणाला एखाद्या बाबळीच्या झाडाखाली मिळेल. प्रत्येकाच्या आनंदाचे निकष वेगळे आहेत. पण शेवटी प्रत्येक काम आपण करतो ते आनंद मिळावा याच्याकरता. आणि त्या आनंदाचा राजमार्ग, त्या आनंदाचा पत्ता संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितला अभंगाच्या पहिल्या चरणात.
गोकुळीच्या सुखा गोकुळीच्या सुखा गोकुळीच्या सुखा गोकुळीच्या सुखा
गोकुळीच्या सुखा गोकुळीच्या सुखा गोकुळीच्या सुखा गोकुळीच्या सुखा
गोकुळीच्या सुखा गोकुळीच्या सुखा गोकुळीच्या सुखा गोकुळीच्या सुखा
गोकुळीच्या सुखा गोकुळीच्या सुखा गोकुळीच्या सुखा गोकुळीच्या सुखा.
अंत पार लाईल का, अंत पार लाईल का बाळ कृष्ण नंदा घरी, बाळ कृष्ण नंदा घरी.
अंत पार नाही लेखा,
अंत पार नाही लेखा बाळ कृष्ण
नंदा घरी, बाळ कृष्ण नंदा घरी.
गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा.
गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा,
अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा.
एकदा जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांना. छान. गोकुळीच्या सुखा अंतपार नाही लेखा, बाळकृष्णानंदा घरी आनंदल्या नरनारी. गो शब्दाचा अर्थ होतो इंद्रिय आणि कुळ शब्दाचा अर्थ होतो इंद्रिय संघात. म्हणजे आपला हा देह, ही आपली body, physical body, cosmic body, aerial body. पुन्हा त्याच्यात फार खोलवर अध्यात्म आहे, मला त्याच्या विस्तारात जायचं नाही, फार क्लिष्टतेत मी जात नाही, कारण आता हल्ली ते घटपट, माया, आजादवाद, विवर्तवाद, चिदविलासवाद, चितजडवाद, तो वाद म्हणलं का लोक आता हल्ली फार उडती उडती कीर्तन आली तो फार. जे परवा तर आमच्या गावात एक कीर्तन होतं, मी सहज असं कीर्तन आलो, नऊ ते अकरा होतं, आणि कीर्तनात मी घरी येऊन थांबायला अंबाबाई लाड लाड ये, अरे म्हणलं कीर्तन चाललंय का घट भरलाय का, तू धरीला सिराग धरीला सिराग. कोणत्या दिशेला घेऊन चाललोय आम्ही कीर्तन? अशी सत्वाची खरी अंबाबाई, हे कीर्तनात चाललं होतं, मी नाही म्हणत. तू ग पुढं पुढं मी ग तुझ्या, असं काहीतरी होतं. तू ग पुढं पुढं मी ग तुझ्या माग, का तू धरीला सिराग. हे चाललं, मी फॅक्ट आहे, मी नारदाच्या गादीवर खोटं नाही बोलत. कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप. हल्ली अजून एक पॅटर्न आलाय संप्रदायात, म्हणजे वरातीत मुंगळा आणि कीर्तनात पिंगळा, ते आल्याशिवाय कीर्तनच होत.